अजून कोणी उत्सुक आहेत का? मिताली ताई? मिताली ताई नाही आहे. हा आहेत. मिताली ताई. आणि विनंती करते नटराज मोरे सर यांना देखील, आपले राज्य अध्यक्ष नटराजजी मोरे सर यांनी देखील सादर करावं एक गीत.
बरं, मी करते हा.
माझा जो आहे तो नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही करा, सुरू करा तोपर्यंत.
मी म्हणते एक गीत.
बरं बरं.
प्रयत्न करते.
हो ताई, म्हणा.
गे मायभू तुझे मी पेरीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान. आई तुझ्या पुढेही माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे ह्या जन्मास अर्थ आला. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे, हे सूर्य चंद्र तारे, हे सूर्य चंद्र तारे. धन्यवाद, धन्यवाद.
खूप सुंदर ताई, गोड आणि मधुर असा आवाज आपला आहे. खूप सुंदर.